सगळ्या माननीयांना नमस्कार. मी श्री स्वामी समर्थ. कारण मी त्यांना जेवढी मानते तेवढी कोणालाच मानत नाही. त्यांच्यानंतर माझे बाबा आणि माझे मिस्टर हे दोघंच. माझा संघर्ष कसा सांगायची तर माझी लहानपणापासून संघर्ष कथा चालू. कारण मी एक अशा कुटुंबात जन्मली होती, पण त्या कुटुंबातले माझे आई वडील जे होते ते दोघंही एक्सपायर झाले आणि माझ्या वडिलांच्या मित्रांनी मला दत्तक घेऊन वाढवलंय. पण ते सावत्र असून सुद्धा ते सावत्र बाबा मला कधीच वाटले नाही. माझ्या सख्या बाबांपेक्षाही ते जास्त होते. म्हणून मी आता म्हटलं की मी स्वामींनंतर फक्त बाबांना मानते, कारण आईने जितका त्रास दिला तितका मला बाबांनी कधीच त्रास दिला नाही. जेवढा आईने मारलं तेवढं बाबांनी पांघरून घातलंय. आणि मस्ती माझी खूप होती, कारण पहिल्यापासून मला आवड होती सगळी मस्ती करण्याची. पण एखाद्या घरात गेल्यावर दुसऱ्या आपण जेव्हा काही मागायला जातो किंवा काही घ्यायला जातो तेव्हा त्या मुलांची तिथली माणसं कशी वागतात हे मी खूप जवळून अनुभवलंय. आणि तसं याच्या पुढे कुठच्याही मुलाशी होऊ नये किंवा मुलांना असं होऊ नये याच्यासाठी मी माझ्या माझा जो म्हणजे माझे मिस्टर होते त्यांचं म्हणजे जवळजवळ शहात्तर साली आमचं लव्ह मॅरेज होतं. त्याच्यानंतर त्यांना जे मी हे केलं ते मी फक्त पहिले बाबांनाच सांगितलं आणि बाबांनी मला त्याच्यासाठी परमिशन पण दिली. फक्त त्यांनी एवढंच सांगितलं, तो कामाला लागू दे, मग तुम्हाला काय करायचं ते करा. त्या काळात त्यांनी माझं लग्न लावून दिलं. त्याच्यानंतर व्यवस्थित आमचं चांगलं चालू होतं. पण जेव्हा नव्याण्णव साली मी स्वतः रेल्वे नोकरीला होते पहिले, नव्याण्णव साली माझ्या पंच्याण्णव साली माझ्या मुलाचा जन्म झाला, तीन नंबर. त्याच्यानंतर त्या मुलाला सांभाळायला म्हणजे जे दोन मुली आणि एक मुलगा अशी तिघं होते, तर त्यांना सांभाळायला माझ्याकडे कोणी नव्हतं, ना माझ्या सासरची होती ना माझ्या माहेरची होती. तर माझ्या माहेरची पण एक्सपायर झाले होते बाबा आणि आई, त्यामुळे कोणाकडे ठेवायचं. आणि आधी जिथे ठेवत होतो ते मातृमंदिर पण बंद झालं. मी डोंबिवलीतच राहते, तर मातृमंदिर बंद झाल्यामुळे मग कोणाकडे ठेवायचं याच्या हिशोबाने एका साध्या कुटुंबाकडे मी या तिघांना ठेवलं. पण या तिघांपैकी मोठी मुलगी एकदम व्यवस्थित होती, पण दोन जी मुलं होती माझी, दोन नंबर आणि तीन नंबर, ही नेहमी शाळेत जातो सांगून देवळात जाऊन बसायची. आणि ते देवळात ती मुलं तर खेळायची, पण त्या मुलांच्या बाजूला एका काही पाच मिनिटाच्या अंतरावर एक पाच सहा जण चरस पीत बसायचे. ज्या गांजा चरस हे पिणं चालायचं ते, आणि ते देवळात. आणि तिथले आता शेवटी तो देवळाचा हे होता तो आगरी होता, त्याला ते काय किती काय बोललं तरी ते त्यांच्यातच जायचं, आणि रात्री त्यांचं परत सगळ्यांचंच चालायचं. पण एकदा मला म्हणजे मला हे माहितीच नव्हतं काही. मी ऑफिसमध्ये काम करताना दुपारी दोन वाजता एकदा माझ्या मुलांच्या शाळेतनं शिपाई डायरेक्ट माझ्या ऑफिसमध्ये मला म्हणाला, ताई तुम्हाला लेटर द्यायचं. म्हटलं कसलं लेटर? हो म्हणे तुमची मुलं एक महिना झाले घरी येत नाही, ऑफिस शाळेत येत नाहीये आणि घरात गेलो तर आम्हाला तुम्हाला भेटूच देत नाही. म्हटलं असं कसं, असं होणार नाही. म्हटलं कारण मी माझे मिस्टर तर घरी होते आणि त्यांची नाईट आणि सेकंड असायची, ते शाळेच्या वेळात ते घरी असायचे. म्हटलं असं कसं होतंय, असं नाही होऊ शकत. नाही म्हणे, हे तुम्ही आधी लेटर घ्या आणि उद्या काही करून येऊन शाळेत भेटा. म्हटलं बरं मी भेटते. मी माझ्या ऑफिसमध्ये दहा दिवसाची रजा टाकली पहिले, डायरेक्ट शाळेत गेले दुसऱ्या दिवशी. माझ्या बाई बोलल्या या, काय म्हणे तुम्ही आई आहात? म्हटलं का, काय झालं, तुमच्या मुलांकडे तुमचं लक्ष आहे, एक महिना झाला म्हणे ती मुलं शाळेत येत नाही. म्हटलं असं होणार नाही ताई, पण आम्ही ज्यांच्याकडे ठेवतो त्यांच्यावर पण आमचा विश्वास होता ना. शेवटी कुठेतरी आपण सांभाळायला मुलांना ठेवतो, त्यांना आम्ही जाऊन विचारलं, बोलले नाही ते आमच्याकडनं जातात व्यवस्थित, मी शाळेच्या ह्याच्यापर्यंत त्यांना सोडून येते. म्हटलं बरं. मग शेवटी रात्री मुलांना आणि मुलींना दोघांना जवळ घेतलं आणि त्यांना विचारलं, म्हटलं काय आहे? तर लहान मुलाला तर काय, आई ताई नेते म्हणून मी जातो बागेत, ताई नेते म्हणून मी जातो उद्यानाकडे आणि आम्ही तिथे खेळतो आणि ते आई ताईचेच मित्रमैत्रिणी आहेत सगळे. म्हटलं बरं. अक्षरशः दहा दिवसाची रजा संपून मी डायरेक्ट रिझाईन लेटर दिलं रेल्वेला. माझ्या मिस्टरांशी मी बोलून घेतलं आणि मी घरी बसले. घरी बसले पण माझ्यात एक चैन पडेना की आपली दोन मुलं आपण वाचवू शकलो, पण बाकीच्यांची दोन मुलं कशी बाकीच्यांची मुलं कशी वाचतील. त्या ह्याच्यात मी जो हे घेतला धसका, तर मी आजारी पडले. तर आमच्या इथे एक सुर्वे आजी म्हणून होत्या, त्यांनी आम्हाला मला एका केंद्रात नेलं. ते दिंडोरीकडे आणि स्वामी केंद्र आहे तिथे नेलं. तिथे गेल्यावर मला तिथे बालसंस्कार कळले. बालसंस्काराची मी त्याची प्रतिनिधी तयार झाली स्वतःहून. पहिले मी माझ्या मुलांना घडवलं आणि त्याच्यानंतर त्या संघर्षाच्यासाठी, त्या बा मुलांच्या लहान मुलांच्या संघर्षासाठी मी जवळजवळ आत्ता दोनशे साठ शाळांमध्ये स्वतः जाऊन बालसंस्कार घेते, एक एक तास त्यांचा घेते. पण आज रस्त्यात जरी ती मुलं भेटली, बारावी झालेली ते पुढच्या कॉलेजला गेली, तरी ती आज मला हे विचारतात, आई आजी तू बरी आहेस ना, आणि मागून येऊन घट्ट मिठी मारतात. तेव्हा असं वाटतं की आपण कुठेतरी आज समाजासाठी उपयोगी पडतोय. आणि त्याचबरोबर या ह्याच्यात आपले जे काही माइंड हे असतात किंवा माइंड कमी असतात किंवा त्यांना काही समजत नाही, अशा मुलांसाठी पण आम्ही काम करतो. आणि त्यांच्यासाठी आम्ही प्रज्ञा विवर्धन हे स्तोत्र कायम म्हणतो. म्हणजे प्रत्येक पालकाला पण आम्ही सांगतो, तुम्ही अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस वेळा जर ते केलं तर तुमच्या मुलाचं ब्रेन परत ऍक्टिव्ह होतं आणि व्यवस्थित चालू होतं. एवढं जर तुम्ही केलं खरोखर मी तुमची आभारी राहील, कारण तुमची मुलं जशी तुमची आहेत तशी माझी पण आहेत. आणि ह्याच्यासाठी मी कधीही चोवीस तासात तुम्हाला कधीही लहान मुलांसाठी मी शिशु संस्कार, बालसंस्कार आणि युवा प्रबोधन हे तिन्ही करते. त्यासाठी तुम्हाला कधीही उपयोग पाहिजे असेल तर मला कधीही फोन करा, चोवीस तास मी फोनवर अवेलेबल असते. धन्यवाद. आणि सचिन दादांनी खूप मोठं माझ्यासाठी हे केलेलं आहे, कारण मी मध्ये खूप हे झाली होती तेव्हा त्यांनी सांगितलं नाही तुम्ही या, तुम्ही ट्विन म्हणून आलात तरी चालेल, पण तुम्ही या, किती पण वर्षाचा असाल तरी चालेल, पण मी तुम्हाला भाग घ्यायला घेईन. म्हणून तेव्हा त्यांचे पहिले मी आभार मानते. धन्यवाद.